नमस्कार, नवसंकेत न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजची बातमी.
कोल्हापूर. पोलीस अधीक्षक कार्यालय कोल्हापूर येथे गुन्हे आढावा बैठक घेण्यात आली. सदर बैठकीदरम्यान गणेशोत्सव कालावधीमध्ये सर्वांनी उत्तमरित्या कामकाज केल्याने अप्पर पोलीस अधीक्षक व उपविभागीय अधिकारी, सर्व पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी यांचा कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी प्रमाणपत्र देऊन गौरव केला व विविध क्षेत्रात तत्परतापूर्वक व उल्लेखनीय कामगिरी केलेल्या कोल्हापूर जिल्ह्यातील पोलीस कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी गुन्हे उघडकीस आणलेल्या अधिकारी आणि कर्मचारी यांचा सत्कार. CCTNSमध्ये कोल्हापूर जिल्हा हा राज्यात द्वितीय क्रमांकावर असल्याने जिल्ह्यातील सर्व TNS कर्मचाऱ्यांचा सत्कार तसेच डायल 112मध्ये जनतेस प्रतिसाद देण्याबाबत कोल्हापूर जिल्ह्याची वेळ 6 मिनटं व 19 सेकंद असल्याने सर्व कर्मचारी यांचा देखील सत्कार करण्यात आला. CPRमध्ये वैद्यकीय उपचार घेण्यास आलेल्या महिलेला फॉर्म भरत असताना अचानक चक्कर आल्याने तिला तात्काळ मदत दिल्याने कर्मचारी हेगडे यांचा देखील सत्कार करण्यात आला. यानंतर नवरात्र उत्सवाच्या अनुषंगाने बैठका घेणे, रूट मार्च घेणे, सर्व रूटची पाहणी करणे, जिल्ह्यामधील प्रलंबित असलेल्या गुन्हे अर्जाचा आढावा घेऊन त्याबाबत जनता दरबार घेऊन गुन्ह्यांची निर्गती करण्याच्या सूचना यावेळी देण्यात आल्या. तसेच यावेळी प्रशासकीय कामाचा आढावा घेण्यात आला.